तर तुमचा विश्वास बसणार नाही इतके भन्नाट हे मोदक होतात आणि अगदी सोपी रेसिपी आहे आणि काही साहित्य जास्त न वापरता घरातल्याच साहित्यातनं बनवलेले आहेत. आणि तुमचा विश्वास बसणार नाही, फक्त अर्धा किलो खोबरा किस वापरलेला आहे आणि त्यामध्ये हे एक ते दीड किलो मोदक तयार होतात. हे पायनॅपल फ्लेवरचे मोदक बनवलेले आहेत, खूप छान होतात, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. चला तर मग वेळ न वाया घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करणार आहोत. मी योगिता, योगिताच रेसिपीमध्ये तुमचं स्वागत करीत आहे. तर कढईमध्ये तीन ते चार चम्मच तूप घ्यायचं आहे, ते गरम होऊ द्यायचं आहे. इथं मी मिल्क पावडर घेतलेली आहे एक वाटी आणि दूध एक वाटी घालून थोडं मिक्स करून घ्यायचं आहे. चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्या. आता यात आपण थोडं अजून दूध वापरणार आहोत. एक वाटी अजून दूध घेतलेलं आहे. दोन वाटी दूध आणि एक वाटी मिल्क पावडर. हे थंडच मिक्स करून घ्यायचं आहे खाली नॉर्मल टेम्परेचरवर, कारण की जेव्हा आपण कढईत टाकतो त्यावेळेस त्याच्या गुठळ्या होत नाही. तूप तापल्यानंतर यात हे डेसिनेट कोकोनट खोबरं किस घेतलेलं आहे, अर्धा किलो आहे, हे घ्यायचं आहे आणि परतून घ्यायचं आहे. परतल्यानंतर जे आपण मिश्रण केलं होतं मिल्क पावडर आणि दुधाचं ते यात घालून घ्यायचं आणि परत परतून घ्यायचं आहे. आता हे सर्व मिश्रण एकजीव झाल्यानंतर यात आता आपण साखर घालणार आहोत. तर दोन वाटी साखर घातलेली आहे आणि येलो फूड कलर घेतलेला आहे अर्धा चम्मच, ते पण मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्या मिश्रणात आपण पायनॅपल फ्लेवरचा एसेन्स घालणार आहोत. तुम्ही व्हॅनिला एसेन्स पण वापरू शकता किंवा इलायची पावडर पण वापरू शकता. आता हे एकजीव झाल्यानंतर मी कढई थोडी चेंज करून घेतली, ती थोडी छोटी होत होती म्हणून मोठ्या कढईमध्ये सर्व मिश्रण घालून घेतलेलं आहे. आता हे थोडं परतून घ्यायचं आहे कोरडं होईपर्यंत. तुम्हाला जर दूध पावडर नसेल वापरायची तर तुम्ही खवा पण वापरू शकता किंवा घरची मलाई पण वापरू शकता. टुटी फ्रुटी घातलेली आहे, एक ते दोन चम्मच घ्यायची किंवा अर्धी वाटी पण वापरू शकता. आता हे एकजीव करून घ्यायचं आहे आणि हे कोरडं होईपर्यंत याला हलवत राहायचं आहे. अर्धा किलो खोबऱ्यामध्ये हे एक किलोचे मोदक तयार होतात. बघू शकता तुम्ही गोळा होतोय. आता आपण मोदक करून घेणार आहोत. याला थंड करून घेणार आहोत एका ताटामध्ये. तर या ताटामध्ये काढून घ्यायचं आणि थंड करून घ्यायचं. आता मोदकाच्या साच्याला थोडं तूप लावून घ्यायचं आहे व यातच मिश्रण भरून घ्यायचं आहे. तर मी हे इतके मोदक याकरता बनवले, आमच्या सोसायटीमध्ये आरतीची वेळ होती आणि त्यांनी आम्हाला आरतीसाठी सांगितलेलं होतं आदल्या दिवशी, तर आरतीनिमित्त प्रसादाला न्यायची म्हणून मी हे मोदक घरीच बनवून घेतले. शिरा पण बनवू शकत होते किंवा बाहेरून पण आणू शकत होते, पण जे घरचे बनवलेले मोदक असतात किंवा घरच्या बनवलेला प्रसाद होतो तो देवाला अर्पण केला तर खूपच चांगलं. हे पूर्ण मोदक एकशे पंधरा बनवून तयार झाले. तुम्ही बघू शकता किती छान मोदक झालेला आहे. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीला. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.